मामाला हृदय दिलं, त्याला मामाने सर्वस्व दिलं गड्या हो, सर्वस्व दिलं. कारण मामामुळं तेवढ्यासाठी चाललेत, मामाचं येणंच तेवढ्यासाठी. फक्त तन मन धन अर्पून मामाची सेवा. हा चिदरवंडा ज्ञानोबाराय सांगतात, मामाला फक्त सेवा लागते. किती मोठं दुखणं असू द्या तुमच्या आमच्या मागचं दुखणं, म्हणजे शारीरिक बोलत नाही, आमच्या मागची पीडा घालवण्यासाठीच मामा आलेत. कारण मामाचा उद्धार रांजल्या गांजल्याच्या सेवेसाठीच आहे गड्या हो. फक्त तुम्ही आम्ही त्या मामाकडं हृदयापासून हृदयापर्यंत जायचंय बस. मामा सांगतात की अहंकार बिंकार तिकडच मागं साडून ये, दीन होऊन ये, दीन. तुला दुसरी वेलांटी गड्या हो. दीन होऊन ये म्हणजे गरीब होऊन ये, नम्र होऊन ये. कारण माझे तुकोबाराय सांगतात, मज पामराशी काय थोरपण. देवाकडे जायचं, संताकडे जायचं तर पहिल्यांदा लीन व्हावं लागतं, छाती काढून जाता येत नाही. मामा तेच सांगतात, माझ्या दरबारात यायचंय ना तर दीन होऊन ये.
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा.